नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला जायचं आहे शेतामध्ये सरकी लावायला. तर आपण जाणार आहोत. वातावरण बघा, पावसाचं वातावरण आहे. तिकडे बघा किती आभाळ आहे. बैलगाडी आली, बैलगाडी. तर आता आपण निघूयात. तर आता आपण निघालो आहे शेतामध्ये. तुम्ही इकडे सारं आबळ आबळ आहे, बघू शकता. आणि इथे ऊस आहे, इथे घास. तर आता भेटूया. आता हे आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्याला सरकी लावायची आहे. तर भेटूया तुम्हाला सरकी लावतेच टाइम. आता इथे कडी काटने आपल्याला सरकी लावायची आहे. तर आता आपल्याला लावायची आहे सरकी. तर मी सरकी लावली आहे. आणखीन इकडे आपल्याला तिथं लावून तुम्हाला दाखवते एक मिनिट. इथून सरळ लावायची, मग त्या साईडने अशी तिकडे, मग तिकडून इकडे, इकडून इकडे, परत अशी. तर वारं खूप चालू आहे आणि त्या तिकडे आभाळ पण खूप आलेलं आहे, तिकडे खूप पाऊस चालू आहे. हे लिंबाच्या झाडाला कशा लिंबुळ्या आलेले. आंबा, याला आम्ही आंबा म्हणायचो ना. आता सरकी लावून झाली, आता आपल्याला घरी जायचंय. इथं काय मस्त झालंय बघा शकता तुम्ही आता किती.